Narali Purnima Rakshabandhan निमित्त श्री मार्कंडेय महामुनी रथोत्सव मध्ये येणाऱ्या भाविकांना नरेंद्र अण्णा काळे मित्र परिवार व लक्ष्मण परमेश्वर करली मित्र परिवारकडून पाण्याची व्यवस्था करण्यात आली. तर यामध्ये 20,200 मिली पाणी बॉटल्स वाटप यांच्या वतीने करण्यात आले. तसेच 100 पाणी जारची व्यवस्थाही नागरिकांसाठी ठेवण्यात आली. याचे उद्घाटन माजी नगरसेवक किरण देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सर्व लक्ष्मण करली मित्र परिवार, विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचे जिल्हा संयोजक सिद्धराम चरकुपल्ली, अंबादास अक्कल, रवी बुरा, अमर रच्चा, बालाजी वडलाकोंडा, दत्तू पोसा, नागेश जोगी, प्रशांत पेडम, देवीदास बिज्जा, अशोक जंगम, श्रीधर म्हैसूर व तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहर सचिव नागेश अण्णा पासकंटी, मधुकर बोम्मा, व्यंकटेश मार्गम, श्रीनिवास भलभद्रा व कार्यकर्ते उपस्थित होते.